सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठ रोजी पाकिस्तानी दहशतवाद्यांनी मुंबईवर केलेल्या हल्ल्यामध्ये संदीप उन्नी कृष्णन आय पी एस अधिकारी अशोक कामटे विजय साळसकर हेमंत करकरे तुकाराम ओंबाळे आदींनी आपल्या प्राणाचे बलिदान देऊन या देशासाठी आपले हौतात्म्य दिले अशा या सर्वच हुतात्म्यांना आज लोकहित मंचच्या वतीने सांगलीतील राम मंदिर चौकात आदरांजली वाहण्यात आली यावेळी लोकहित मंचचे अध्यक्ष मनोज भिसे सांगली वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक मुकुंद कुलकर्णी विश्रामबाग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रवीण कांबळे कुपवाड एमआयडीसी पोलीस ठाण्याचे सहायक पोलीस निरीक्षक दीपक भांडवलकर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे महानगरपालिकेचे पाणीपुरवठा कार्यकारी अभियंता चिदानंद कुरणे सामाजिक कार्यकर्ते आशा फडणीस राजेश शिर्टीकर अनिकेत यादव जयराज पाटील आदर्श भोरे आदी मान्यवर उपस्थित होते चा कार्यक्रम आमचा कार्यक्रम आणि संविधान दिन आहे त्या पार्श्वभूमीवर आज मुंबईमध्ये झालेल्या सव्वीस साखराच्या घटनेच्या पार्श्वभूमीवर मी आज या ठिकाणी मी आणि माझे सर्व सहकारी जे शहीद झाले ह्या सवी साखराच्या हल्ल्यात ते सर्वांना त्या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करतो जय हिंद यांच्यातर्फे आमचं सवी दोन हजार आठच्या हमल्यामध्ये जरी ब्याड आमल्यामध्ये यात्रिकी जे शहीद झाले होते पोलीस अधिकारी व अंमलदार यांना जो श्रद्धांजली वालनाचा जो कार्यक्रम आहे तो आयोजित केलेला याबाबत मला एवढं सांगायचं आहे की जसं आर्मीमध्ये देशाचं संरक्षण करत असताना बाह्य शत्रूंपासून जे शहीद होतात त्याच पद्धतीनं सोनी साखराच्या हमल्यामध्ये देशाच्या अंतर्गत सुरक्षेसाठी शहीद झालेल्या या सर्व जवानांना सर्व अधिकाऱ्यांना सर्व अंमलदारांना ही श्रद्धांजली वाहन